mahatma gandhi यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी पाच वेळा नामांकन मिळालं होतं आणि तीन वेळा तर त्यांचं नावही फायनल झालं होतं. पण प्रत्येक वेळी क्षुल्लक कारणावरून त्यांना नोबेल शांतता पुरस्कार देण्यात आलाच नाही आणि शेवटपर्यंत त्यांना नोबेलनी हुलकावणी दिली. पण त्यामागची काय कारणे आहे तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. जेव्हा जेव्हा नोबेल शांतता हा पुरस्कार जाहीर होतो तेव्हा तेव्हा लोकांना अहिंसेची शिकवण देणाऱ्या mahatma gandhi यांना नोबेल शांतता पुरस्कार का देण्यात आला नाही हा प्रश्न अनेकदा चर्चेत येत असतो. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य मिळवलं. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या हिंसेविना लढा देत एक नवा मार्ग जगापुढे उभा केला. त्यांच्या हत्येला सात दशकांपेक्षा जास्त काळ उलटलाय, पण आजही हा प्रश्न कायम आहे. गांधीजींना पाच वेळा म्हणजे एकोणीसशे सदोतीस, एकोणीसशे अडतीस, एकोणीसशे एकोणचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन भेटलं होतं आणि तीन वेळा तर त्यांचं नावही फायनल झालं होतं. पण प्रत्येक वेळी त्यांना नोबेलनी हुलकावणी दिली. पण गांधीजी नोबेलच्या अगदी जवळ असताना त्यांचा नोबेल हुकला. त्याचं कारण म्हणजे एकदा त्यांच्याविषयी छापण्यात आलेली चुकीची बातमी. त्यांनी पाकिस्तान विरोधात युद्ध छेडण्याची भाषा केली अशी बातमी छापली गेली होती. तर दुसऱ्या वेळी ते नोबेलचा स्वीकार करण्याच्या आतच नथुराम गोडसेंनी त्यांची हत्या केली. गांधीजी समर्थकांनी सलग चार वेळा गांधीजींना नोबेल मिळावा यासाठी नामांकन अर्ज भरला होता, पण नोबेल कमिटीने प्रत्येक वेळी दुसऱ्या व्यक्तीची निवड केली. एकोणीसशे सदोतीस मध्ये नॉर्वेच्या संसदेचे सदस्य ओले कॉलबोर्सन यांनी गांधीजींचं नाव पहिल्यांदा नोबेल शांतता पुरस्कारासाठी सुचवलं होतं. नोबेल कमिटीने इतिहासकार जेकब एम्सवर मुलर यांचा सल्ला घेतला. मिलर यांनी गांधीजींच्या कामाचं कौतुक केलं, पण त्यांच्या बदलत्या भूमिकेवर त्यांनी प्रश्न उपस्थित केले. त्यांनी नमूद केलं की गांधी कधी संत तर कधी राजकीय नेते, कधी स्वातंत्र्य सैनिक तर कधी आदर्शवादी देशभक्ती फक्त वाटतात. तसंच त्यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या गांधीजींच्या लढ्यावर टीका केली. तो फक्त भारतीयांसाठी होता, तिथल्या कृष्णवर्णीयांसाठी नव्हता. त्यामुळे गांधीजींचं नाव मागे पडलं. त्यामुळे चेलवूडचे लॉर्ड सेसिल हे एकोणीसशे सदोतीसच्या पुरस्काराचे मानकरी ठरले. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य भेटल्यानंतर गांधीजींच्या शांततामय लढ्यासाठी पुन्हा नोबेल पुरस्काराची मागणी जोर धरू लागली. मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री बाळासाहेब खैर, उत्तर प्रांताचे जे बी पंत आणि राष्ट्रीय आमसभेचे अध्यक्ष जे बी मालवणकर यांनी गांधीजींच्या नावाची शिफारस केली. नोबेल कमिटीने इतिहासकार जेम्स आरूप सेप यांच्याकडे विचारणा केली. सेप यांनी गांधीजींच्या भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळीच्या भूमिकेवर टीका केली आणि असं नमूद केलं की त्यांनी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात ते अपयशी ठरले. तरीही अनेक नॉर्वेच्या मंत्र्यांनी गांधीजींच्या नावाला पाठिंबा दिला होता. याच काळात रॉयटर्स या न्यूजपेपरमध्ये एक चुकीचा लेख प्रसिद्ध झाला, ज्यामध्ये गांधीजी पाकिस्तान विरुद्ध युद्धाची भाषा केल्याचा दावा करण्यात आला.
खरं तर गांधीजी म्हणाले होते, जर पाकिस्तानातून येणाऱ्या हिंदूंचा रक्तपात असा सुरू राहिला तर आम्हाला दुसरा विचार करावा लागेल. या वाक्याचा चुकीचा अर्थ लावला गेला आणि त्यामुळं गांधीजींच्या प्रतिमेला डाग लावला गेला. परिणामी नोबेल कमिटीने त्यांचं नाव मागे टाकलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये गांधीजींच्या नावावरील सगळे गैरसमज दूर झाले आणि त्यांचं नाव पुरस्कारासाठी जवळपास फायनल झालं होतं. पण नोबेल शांतता पुरस्काराच्या नामांकनाच्या शेवटच्या तारखेच्या दोन दिवस आधी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधीजींची हत्या केली. त्यामुळे नोबेल पुरस्कार कोणाला द्यावा हा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा नॉर्वेच्या नोबेल संस्थेच्या तत्कालीन संचालकांनी यावर स्वीडिश पारितोषिक देणाऱ्या संस्थाकडे त्यांची मतं मागितली, पण त्यांच्याकडून नकारात्मक उत्तर आलं. कारण मरणोत्तर शांततेचा नोबेल पुरस्कार तेव्हा कोणालाच देण्यात आला नव्हता. गांधीजींकडे स्वतःची कोणतीही संपत्ती किंवा व्यवसाय नव्हता. तसेच त्यांनी इच्छापत्रही सोडले नव्हते. त्यामुळे बक्षीस रक्कम कोणाला मिळेल हे स्पष्ट नव्हतं. त्यामुळे मरणोत्तर पुरस्कार देण्याचा प्रश्नच नव्हता. तसेच गांधीजीनंतर समितीला पुरस्कार देण्यायोग्य एकही जिवंत व्यक्ती नसल्याचं वाटलं. शेवटी त्या वर्षी नोबेल शांतता पुरस्कार कोणालाच दिला गेला नाही. नोबेल शांतता पुरस्कार जवळजवळ केवळ युरोपियन आणि अमेरिकन लोकांना दिला जात आहे असा अनेकांनी तेव्हा आरोप केला होता. त्यामुळे गांधींना नोबेल पुरस्कारापासून कायम वंचित ठेवण्यात आलं असाही आरोप त्यावेळी केला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये नोबेल कमिटीने असा नियमच केला की मरणोत्तर पुरस्कार आता बंद दिला जाणार नाही. त्यामुळे गांधींना हा पुरस्कार मिळण्याची शक्यता कायमची संपली. गांधीजींना नोबेल भेटला नसला तरी त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणाऱ्यांना अनेकांना हा पुरस्कार मिळाला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये दलाई लामा यांना नोबेल पुरस्कार देताना कमिटीने स्पष्टपणे सांगितलं होतं की हा पुरस्कार गांधीजींना श्रद्धांजली म्हणून देत आहोत. पण मंडळी, हाच पुरस्कार बराक ओबामांना दिला होता. डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे, बराक ओबामा यांनी काही केलेलं नसताना, कोणतेही महत्त्वाचे युद्ध थांबवलेले नसताना त्यांना शांततेचा नोबेल दिला, मग आपल्याला का दिला जात नाही? हा पुरस्कार न दिल्यास तो अमेरिकेचा घोर अपमान असेल, असा नाराजीचा सूर ट्रम्प यांचा आहे. तर तुम्हाला वाटते का डोनाल्ड ट्रम्प यांना पुरस्कार दिला पाहिजे? तसेच ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vedh dot com या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.